आता काँग्रेस पक्षाने त्यांच्या मित्र पक्षांनी बार बार राज्य घटनेला साधा हात सुद्धा लावू शकत नाही बदलायचं आपल्या भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांची आर एस पी आणि इतर सर्व मित्र पक्षाच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंढे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि स्टेजवरील सर्व आदरणीय आमदार माझे आमदार सर्व तीनही पक्षाचे चारही पक्षाचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख आणि इतर सर्व पदाधिकारी मी सर्वांची क्षमा मागतो परंतु समोर मायबाप जनता जनार्दन दुपारी एक वाजल्यापासून इथं आलेलं आहे आणि अतिशय उत्साहानं वडीलधारी मंडळी तरुण मित्र माता भगिनी पत्रकार मित्र सगळे आहेत आपला आप समोर मीडियासुद्धा या ठिकाणी आहे आपल्या सर्वांना मिळून कमर चिन्हाच्या पुढचं बटन दाबून तेरा तारखेला पंकजाताईंना लोकसभेमध्ये पाठवायचं यासाठी आपण या सर्वजण इथं एकत्रत आलो आता प्रकाश दादा म्हणले की पुढची आकांक्षा वगैरे प्रकाशदादा पुढचं काही मेळच करायचा नाही या स्टेजवर बसलेले कोण कोणत्या चिन्ह कोण उभा राहील आई काही सांगता येत नाही उड लढे लढून देऊ आम्ही गेलो कारण पहिल्या अर्जाचे सूचक आम्ही होतो आणि तिथून बाहेर आल्यावर भैया साहेब पाहत होते कोणते कोणते चिन्ह आहेत म्हणले म्हणलं आत्ताच बघून घ्या कुणी रिक्षा बघून घ्या कुणी लाल मिरची बघून घ्या कुणी हातगाडा बघून घ्या कुणी उसावाला शेतकरी बघून ठेवा पुढचं जे होईल ते होईल आप आपलं होईल आणि ते उद्याच्याला जे होईल ते होईल परंतु आता मात्र सर्वजण आपण एक विचाराने पंकजा ताईंना आपल्याला निवडून आणायचं एवढं मात्र खरं आणि ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आपल्या समोर या ठिकाणी आलोय आप की बार चारशो पार असं भारतीय जनता पार्टीने सांगितल्याच्या नंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली चारशे शेहेचाळीस पेक्षा जास्त जागा काँग्रेस पक्षाच्या एकट्या निवडून आल्या होत्या आणि मग आता काँग्रेस पक्षाने त्यांच्या मित्र पक्षांनी आपकी बार पाचशे पार म्हणा तुम्ही म्हणत नाही कारण दोन निवडणुका झाला आपकी बार पचा के पार होतच नाही अशी एकंदरीत अवस्था काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांची झालेली मग आम्ही आपकी बार चारशो पार म्हणल्याच्या नंतर लगेच काय आठवते मुस्लिम धर्मियांच्या बाबतीतला सीए ए कायदा झाला ज्याचा आणि इथल्या मुस्लिम समाजाचा काही संबंध नाही त्याच्यामध्ये चुकीचा अर्थ कसा पोहोचेल याचा प्रयत्न या देशामध्ये या सेक्युलरवादी पक्षांच्या वतीने होतोय दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्य घटनेबद्दल बोललं जात आहे अरे या देशामध्ये तुम्ही चारशे चौवेचाळीस चार का शेहेचाळीस होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खासदारकीला उभा करून काँग्रेस पक्षानेच पाडलं ना दोनदा पाडलं आणि एक वेळा उमेदवारी दिली पश्चिम बंगाल मधल्या असल्या भागात उमेदवारी दिली की त्यातला पार्टच पश्चिम बंगालमध्ये म्हणजे बांगलादेशाला गेला भारत देशातच राहिला नाही तिथं जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उमेदवारी दिली गेली आणि हे लोक आम्हाला शिकवत आहेत राज्य घटनेबद्दल ज्यांनी ऐंशी वेळा घटनेमध्ये काँग्रेस पक्षाने बदल केला ज्यांनी या देशामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तरला ला आणीबाणी ला, लागू केली मिसा कायदा आणला इथलेच आमचे प्रमोद महाजन साहेब आहेत मुंडे साहेब असतील सगळे लोक जेलमध्ये गेले भारतीय जनसंघाचे सगळ्या लोकांना जेलमध्ये घालण्याचं काम पाप काँग्रेस पक्षाने केलं आणि काँग्रेस पक्ष आम्हाला सांगतोय हे घटनेमध्ये बदल करणार अहो तुमच्या अडीच वर्षाच्या काळात साधा रमाई घरकुल योजनेला एक रुपया सुद्धा तुम्ही दिला नाही राह बाकीच्या योजना तर आमच्या दलित समाजाच्या जाऊ द्या रमाई घरकुल आवास योजना एक दमडी सुद्धा ह्यांनी दिल्या नाही शहरातले सुद्धा वाडे साहेब बसलेले शहरातले लोक आहेत पी एम ए वाय मध्ये अण्णानी मला वाटतं हजारो घरकुलं आणलेले आहेत आम्ही आणलेले आहेत परळीला आणलेले आहेत पालकमंत्री महोदयांची नगरपालिका आहे तिथं डॉक्टर हजारी साहेब तपासलेले आहेत सगळ्यांनी आणलेत प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सगळ्यांना घरकुलं झालेत तिथं कुणी जात धर्म काही बघितलेला नाही हो सगळ्यांना दिलेलं आहे आणि तुम्ही आम्हाला घटनेबद्दल बोलताय अरे या देशामधला पाचशे अठ्ठेचाळीस खासदार एकाच पक्षाचा असला आणि त्याच पक्षाचा पंतप्रधान असला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्य घटनेला साधा हात सुद्धा लावू शकत नाही बदलायचं आमराय त्याच्यामुळं घटनेमध्ये काही बदल होणार नाही त्या असल्या वावड्या कुणी उडू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे आणि आता जे आहे माननीय उद्धव साहेबांचं काल भाषण ऐकलं परवा ऐकलं काय ते भाषण काय करतात मिंदे गट म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्याला शिंदे साहेब कधीच म्हणले नाहीत मिंदेमान त्यांचंच ते संजय राऊत काय का भल्या पहाटे उठणारे महोदय और नवनीत राणा ही बाप माई बा, माऊली बहीण आहे ना तुमची कोणाचे का व्हायना तिच्याबद्दल नाची हा शब्द तुम्ही वापरता अरे तुम्ही कोणत्या जगात वापरता कुणाला काय बोलता कुणाला काय नाही याचा काय ताळमेळ या राज्यामध्ये राहिलाय का आणि ह्याला गद्दार त्याला फुटलेले दोन पक्ष फोडले अमोक झालं अरे बाबा महाजनादेश यात्रा शिवसेना आणि भाजपाची निघाली या राज्यात शिवसेनेला भाजपला लोकांनी मतदान केलं तो जनादस उद्धव साहेब कुणी मोडला आमच्यातून जाऊन यांच्या बरोबर गेले बा बाळासाहेब ठाकरे साहेब म्हणाले होते कि ज्या दिवशी मी काँग्रेसमध्ये जाईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करीन त्यांचे सुपुत्र कोणाबरोबर गेले तर पंजाब घड्याळ जुनं घड्याळ बरं का घड्याळावाल्या बरोबर गेले पंजाबवाले बरोबर गेले पंजा बरो बर गे दुसऱ्या राज्याचे मुख्यमंत्री या राज्याचे आताचे दोन्ही मुख, मुख्य उपमुख्यमंत्री दिल्लीला गेले कि म्हणते दिल्लीच्या पाया पडायला गेले नतमस्तक व्हायला गेले आणि तुम्ही पत्रिका घेऊन सुद्धा सोनिया गांधीच्या दारात जाऊन उभा राहा अरे रा, या देशातला प्रत्येक राजकारणी मातोश्रीवर आला मातोश्रीचे मालक आता कोणाच्याही दारा दारात जाऊन उभं राहा दारात नसले तर हॉटेलात सुद्धा जातेत इतकी वाईट अवस्था तुमची त्या ठिकाणी झाली आणि गेल्या सत्तर वर्षात आमच्या लोकांचा आता बाळू काका बोलले प्रकाशदादा बोलले सत्तर वर्षात कधी मराठा आरक्षणाबद्दल जीव पक्ष पॉझिटिव्ह बोलला नाही त्याच्याकडे आमचे लोक निघालेत काय कमाले आणि जो पक्ष अठ्ठावन मोर्चे आमच्या लाखोंचे मोर्चे निघाले मराठा समाजाचे मुख मोर्चे निघाले त्याला मुखा मोर्चा म्हणणाऱ्याच्या पाठीमागे जर लोक जात असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणते आणि आता जे प्राप्त अरे दोनदा शिवसेना भाजपच्या सरकारनी आणि आता शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने किमान आरक्षण देण्याचा प्रयत्न तरी केलाय दिले यांनी साठ वर्षात कधीच काय दिले नाही हे सत्तेत आले की म्हणतात मराठा समाजाला आरक्षणाची अजिबात गरज नाही आणि हे सत्तेत नसले की लगेच म्हणतात आरक्षण मिळालंच पाहिजे वारे पा। आणि राहिलाय सगळे सोयऱ्याचा विषय आमची मागणी आहे तुमची जशी आरक्षणवाद्यांची जरांगे पाटलांची मागणी आमची भी मागणी आहे सगळे सोयऱ्याला आम्ही बी पाठिंबा देतो आहोत इथंच नाही सभागृहात सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे सगळे सोयरे सुद्धा लागू झालं ला पाहिजे परंतु त्यातल्या त्रुटी दूर झाल्या पाहिजे आणि कायदेशीर दृष्ट्या समाजाच्या हातामध्ये ते मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे परंतु जो पक्ष जे लोक कधीच आमच्या बरोबर नाहीत त्यांना आता पुतना मावशीचं प्रेम आमचं आलंय जे मुकामवरच्या म्हणाले ते आता म्हणतात अमक अमक तसं झालं पाहिजे असं झालं पाहिजे अरे कवा फक्त राखेल वातायचं काम फक्त तुम्ही करता आजपर्यंत पॉझिटिव्ह कधी हे लोक नव्हते यांची मीडिया सोशल मीडिया आत्ता आत्ता जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल बोलायला लागली ला या अगोदर कधी बोलत नव्हती आत्ता मात्र निवडणुका आले की पाठिंबा द्यायला सुरुवात झाली अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी आहे म्हणून माझी आपल्याला विनंती तुमच्याच काळावात कंगना राणावत यांचा बंगला घर पाडलं तुमच्याच काळात टाइम्स नाव या वृत्तपत्राचा प्रमुख त्याच्या घरात घुसून पोलिसांनी उचलून आणून जेलमध्ये टाकला हे अडीच वर्षाच्याच तुमच्या कालावधीत आम्हाला पाहायला मिळा नारायण राणेसाहेब भाकरी खात होते भाकरी खाता खाता यार या रा देशाचा केंद्रीय मंत्री उचलून आणला तुम्ही फक्त मुख्यमंत्र्याबद्दल बोलले म्हणून मग आता एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री नाहीत का ज्या माणसाने सगळ्यात पॉझिटिव्ह काम केलं आहे आरक्षणाच्या बाबतीत त्याच्याबद्दलसुद्धा तुम्ही चुकीचे शब्द वापरता मग त्यावेळेस इतरांना राग येत नाही का यासुद्धा गोष्टीचा या ठिकाणी विचार केला पाहिजे अशा प्रकारची माझी विनंती आणि आदरणीय पंकजाताई यांनी सी एम जी एस वायमध्ये मध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये या जिल्ह्यातलं गाव वाडी वस्ती तांडा जोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला या राज्यातले पंचवीस हजार किलोमीटर रस्ते त्या ठिकाणी त्यांच्या कालावधीत जोडण्याचं काम केलं पंचवीस पंधरा काय असतो हे लोकांना माहीत झालं आणि हजाराच्या पाठीमागं सहाशे अठ्ठावीस मुलीचं प्रमाण आलं होतं ते सहाशे अठ्ठावीसचं सहाशे नऊशे त्रेपन्नवर नेण्याचं काम महिला व बालक विकास मंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलं जलयुक्त शिवार केलं आणि ऊसतोड कामगारांना यावर्षी ऐतिहासिक चौतीस टक्के वाढसुद्धा मिळवून दिलेले आम्ही आम काम करतो सामाजिक न्याय खातं बालकमंत्र्याकडे असताना त्यांनीसुद्धा ऊसतोड कामगाराच्या महामंडळाच्या संदर्भातले काही निर्णय घेतले म्हणून या स्टेजवरती काम करणारे लोक आहेत समोरच्या स्टेज वरती कुठे समोरच्या स्टेज वरती हार्वेस्टर वाले लोक आहेत ऊस तोड्यावाले कोयते नाही आहेत हार्वेस्टर आहे त्याच्यामुळं एक एक नाही दोन दोन नावावर येत श्री आणि सौ दोघांच्या नावावरती मीच वाचल पेपरला म्हणून या ठिकाणी बोलतो आणि माझी विनंती आहे माननीय पालकमंत्री आणि कृषी मंत्र्यांना एक कापूस आणि सोयाबीन या दोन पिकाच्या संदर्भात भावांतराच्या बाबतीतला निर्णय निवडणुकीच्या नंतर सुद्धा आपल्याला घ्यावा लागेल अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो कारण कांद्याच्या बाबतीत साडेतीन रुपयाचं अनुदान मागच्या कालावधीमध्ये एकनाथराव शिंदेसाहेब आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या सरकारने या घेतलेले आता त्याला निवडणुकीच्या नंतरसुद्धा बाबतीत काहीतरी निर्णय मागचे साडेतीन कोटी दिले त्यातले एकवीस कोटी रुपये आमच्या एकट्या तालुक्याला एकवीस कोटी आमच्या साडेतीनशे कोटी राज्यात दिली एकट्या तालुक्यात आमच्या एकवीस कोटी रुपये आले ते कांद्याच्या बाबतीतसुद्धा आपल्याला निर्णय हा आफ्टर इलेक्शन त्या ठिकाणी घ्यावा लागेल अशा प्रकारची विनंती दुधाच्या बाबतीत जो पाच रुपयाचा दहा मार्चपर्यंत निर्णय होता त्याला किमान दर वाढेपर्यंत एक्सटेन्शन भविष्यामध्ये देण्याची आवश्यकता आहे आत्ता बऱ्यापैकी जवळपास ऐंशी कोटी काका राज्यामध्ये दिलेत त्याच्यामध्ये आणखी वाढ काढण्याची विनंती या ठिकाणी मी करतो आणि आपल्या सगळ्यांना विनम्रपणे सर्व लोकांनी हात जोडून पाया पडून कारण आपलं कामाचे पदरामध्ये आमच्या मायबाप काहीतरी टाका मानायचे ज्या कार्यकर्त्याला पदर पसरता येत नाही विनंती करता येत नाही तो कार्यकर्ता नाही ज्या कार्यकर्त्याला आपल्या पार्टीचे किंवा पंकजाताईचं फॉम्प्लेट घेऊन दारामध्ये जायची लाज वाटते तो मला वाटतो मोठा कार्यकर्ता झाला असं आपल्याला म्हणावं लागेल कार्यकर्त्यांनी मोठं होऊ नका पॉम्प्लेट घेऊन मायबाप जनता जनार्दनाच्या दारात जा त्याला विनंती करा हात जोडून पाया पडून कारण हात जोडून पाया पडूनच सगळं काही जिंकता येतं मायबाप जनता जनार्दनाच्या पुढं जाऊन विनंती करून हात जोडून हे त्यांचं मत पुढच्या तेरा तारखेला पंकजाताईंच्या आपल्या सर्वांच्या पदरामध्ये पाडण्याचा प्रयत्न करा अशा प्रकारचे हात जोडून पाया पडून विनंती करतो आणि त्यांना जास्तीत जास्त मतं आपापल्या विभागातून कसे मिळतील याचा प्रामाणिक प्रयत्न करा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथ बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका